नमस्कार, मी डॉक्टर शिवानी. रोज OPDमध्ये मला एक गोष्ट सतत दिसते. लोकांना थकवा येतो तर त्यांना वाटते की माझं वय होत चाललंय डॉक्टर, त्याच्यामुळे मला थकवा येत असेल. चक्कर येत असेल तर त्यांनी समजतात की BP असू शकते या शुगर असू शकते. त्याचबरोबर केस गळत असतील, स्मरणशक्ती कमी होत असेल तर त्यांना असं वाटते की थायरॉइडची समस्या असू शकते. पण खरी समस्या असते व्हिटॅमिन B12ची. म्हणूनच आज आपण B12ची कमतरता, त्याचे लक्षणे, त्याचा उपाय सविस्तररित्या पाहणार आहोत. B12 कमी झाल्यावर depression, neurological problem, thyroid, diabetes, neuropathy यासारखी लक्षणे दिसतात. तर मग आज पाहूया की B12ची लक्षणे काय आहेत. थकवा जाणवणे, चक्कर येणे, हातापायाला जळजळ, स्मरणशक्ती कमी होणे, चिडचिड होणे, कमजोरी येणे ही लक्षणे दिसतात. त्याचबरोबर मुलांमध्ये B12 कमी असेल तर वजन वाढ मंदावते, एकाग्रता कमी होते, त्याचबरोबर त्यांना चिडचिड जाणवते, थकवा जाणवते, पायात वेदना जाणवतात, वाचनाला व शिक्षणात अडचण येते, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन होत नाही. म्हणून मुलांसाठी प्रोटीन प्लस दूध अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर काही लोक म्हणतात की डॉक्टर, मी रोज दूध, अंडी, दही घेतो तरी पण माझं B12 कमी होते. याचे कारण म्हणजे शरीर ॲब्झॉर्प्शन करत नाही. आता याचे ॲब्झॉर्प्शन का करत नाही ह्याचे कारण म्हणजे जास्त ॲसिडिटीच्या गोळ्या खाणे, गॅस्ट्रायटिस, पीडियाट्रिक सर्जरी, वाढतं वय, चहा या कॉफीचे जास्त सेवन करतात, स्ट्रेस या गोष्टीमुळे ॲब्झॉर्प्शन कमी होते. त्याचबरोबर B12ची कमी असल्यास फेक फटीग सिंड्रोम तयार होतो. अनेकांना वाटते की BP कमी आहे या शुगर कमी असते या थायरॉइड कमी आहे, पण खरं कारण म्हणजे B12 deficiency fatigue, ज्याच्यात एनर्जी लेवल 50%पेक्षा कमी होतो. त्याचबरोबर B12 खूप वेळा कमी राहिल्यास नर्वचे नुकसान होते, ज्यामुळे हातापायाला सुन्नपणा जाणवणे, चालताना तोल जाणे, स्मरणशक्ती कमी होणे, चिडचिड वाढणे, मेंदूची गती कमी होणे, त्याचबरोबर हातापायाला जळजळ जाणवणे. यामुळे लवकर तपासणी सर्वात महत्त्वाची आहे. त्याचबरोबर 40 वर्षानंतर सर्वांनी वर्षातून एकदा तरी B12 तपासणी नक्की करावी. B12ची कमी असताना फक्त दूध घेऊन समस्या सुटत नाही, कारण दुधात B12 खूप प्रमाणात कमी असते. मध्यम व सिव्हिअर डिफिशियन्सीमध्ये गोळ्या व इंजेक्शन घेणे आवश्यक आहे.
त्याचबरोबर वजन कमी करणाऱ्या फास्टिंग कल्चरमुळे B12 कमी होत आहे. लोक नाश्ता टाळतात, प्रोटीन कमी घेतात, फक्त सॅलड व फळं यावरच राहतात, कार्ब कटिंग करतात, लाँग टाईमसाठी फास्ट पकडतात, ज्यामुळे शरीराला B12ची डेफिशियन्सी प्लस प्रोटीन डेफिशियन्सी खूप कमी होते. त्याचबरोबर व्हेजिटेरियन लोकांमध्ये अगदी चांगला आहार असून देखील B12ची कमी दिसते. याचे कारण म्हणजे दूध, दही याचे प्रमाण कमी असते, मायक्रोवेव्हचा वापर जास्त असतो, जास्त उकळलेले पदार्थ खातात, जेणेकरून B12ची कमी होते, फोर्टिफाईड फूड कमी असते, ॲब्झॉर्प्शन कमी आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे B12 कमी झाले की होमोसिस्टीन लेवल वाढतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो, मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो. खूप लोकांना हृदयविकाराच्या तपासणीत B12ची कमी देखील आढळते. तुमच्या कुटुंबामध्ये कोणालाही लक्षणं दिसत असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.